बहुजन समाज पार्टीच्या वतीने माता रमाई आंबेडकर जयंतीनिमित्त भव्य रॅलीचे आयोजन. प्रतिनिधी पूजा बनसोड. दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी माता रमाई भीमरावजी आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बहुजन समाज पार्टीच्या वतीने माननीय अविनाश वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली माता रमाई भीमराव आंबेडकर यांची जयंती संपन्न करण्यात आली. या जयंतीच्या उत्सवानिमित्त वाशिम शहरातून भव्य दिव्य अशी मोटरसायकल रॅली काढण्यात आली. ही रॅली अशोक वाटिका, अकोला नाका, बस स्टँड, जुनी नगरपालिकापासून श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, पाटणी चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक यांचे पुतळ्याजवळ समापन झाली. या रॅलीमध्ये समाज कार्यकर्त्यांनी माता रमाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उद्घोषणा देत झाली. आयोजित करून रॅलीला आनंदमय स्वरूपही दिले. माता रमाईचे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांकरिता त्यांनी जीवनभर खूप हाल अपेष्टा भोगल्या. एक एक पैसा जमा करण्याकरिता त्यांनी गौऱ्या वेचल्या. अशा या त्यागमूर्तीच्या जयंतीकरिता वाशिम येथेच नव्हे तर अनेक ठिकाणी त्यांची जयंती संपन्न करण्यात आली. या जयंतीनिमित्त Maharashtranews24liveची प्रतिनिधी पूजा बनसोड यांनी बहुजन समाज पार्टीचे प्रदेश सचिव, नागपूर झोन प्रभारी अविनाश वानखडे यांना विचारलेले माता रमाई जयंतीनिमित्त काही प्रश्न. चला तर बघूया. तत्पूर्वी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Maharashtranews24live करिता प्रतिनिधी पूजा बनसोड. नमस्कार.
जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त आम्ही जे मोटरसायकल रॅलीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, याचं खरं कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची अर्धांगिनी जर नसते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एवढे घडले नसते. रमामायना पूर्ण त्यागी जीवन समर्पित केलं. रमामायना काही अपेक्षा केली नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन हे रमामायनं खरं घडवलं. कारण रमाबाईनं सेनाचे म्हणजे आपल्या गौऱ्या थापल्या, एवढंच नाही तर काम कष्ट केले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला पूर्ण मदत केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर खरे घडले असतील तर खरी अर्धांगिनी रमाबाई आंबेडकरामुळं. आणि खरं कारण एक बहुजन समाज पार्टी रमाबाईचा जे जयंतीनिमित्त आपण जो कार्यक्रम आयोजित केला, तर खरं या देशामध्ये जी मनुवादी व्यवस्था आज रोजी मस्तीत आलेली आहे. यांना जर नष्ट करायचं असेल तर आपले भीम सैनिक आणि बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते एक झाले तर इथली मनुवादी व्यवस्था आपण नष्ट करू शकतो. याच्यासाठी आपल्याला फुले शाहू बाबासाहेब आंबेडकरच्या विचाराचं काम करावं लागेल. बहुजन समाज पार्टीचे जे आमचे राष्ट्रीय नेत्या बहीण कुमारी, आदरणीय बहीण कुमारी मायावतीजी आज रोजी फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेबद्दल म्हणजे लढत आहे. या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब आंबेडकरचं नाव घेणारे बरेचसे लोक आहेत, पण बाबासाहेब आंबेडकरचं काम करत नाहीत, तर काँग्रेस, राष्ट्रवादी, बीजेपी, शिवसेनेचे चमचे दलाल म्हणून काम करत आहेत. याच्यासाठी आपल्याला फुले शाहू बाबासाहेब आंबेडकरच्या विचाराचं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम करावं लागेल. एक रमामाईच्या जयंतीनिमित्त ही रॅली तर हजारोच्या संख्येने ही रॅली उपस्थित राहिली. या रॅलीवरचं खरं कारण आहे फुले शाहू बाबासाहेब आंबेडकरची विचारधारा जिवंत ठेवायची. एवढंच त्या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय भीम, जय भारत.